सो सर्वप्रथम thank you अंकित, तू तुझी आपबीती मला शेअर केल्याबद्दल. आणि हो, हे मला आवर्जून सांगायचे की मी जेव्हा तुझी ही स्टोरी वाचली तेव्हा माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आणि I hope की जो कोणी हा व्हिडिओ आत्ता पाहत असेल त्यांनाही तसंच फील होईल आणि त्यांच्या अंगावर सुद्धा काटा येईल. सो या गोष्टीची सुरुवात होते दोन हजार सोळामध्ये, जेव्हा अंकित त्याच्या इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला पुण्यामध्ये आला होता. तो बेसिकली मुंबईचा होता, पण त्याचं ॲडमिशन एम आय टी कॉलेजमध्ये झाल्यामुळे तो पुण्यामध्ये शिफ्ट झाला. आणि त्याची आर्थिक परिस्थिती चांगली असल्यामुळे त्याच्या वडिलांनी त्याला बेस्ट हॉस्टेलमध्ये ठेवलं आणि बेस्ट कॉलेजमध्ये सुद्धा. तुम्हाला तर माहिती आहे एम आय टी कॉलेज. आणि आता त्या हॉस्टेलचं नाव मी मुद्दामून घेत नाही आहे, कारण हा एक कॉन्ट्रोवर्शियल टॉपिक आहे. असो, अंकित आता पुण्यात आला होता, त्यामुळे ऑफकोर्स त्याला नर्वस फील होत होतं, कारण त्याच्यासाठी सर्व काही नवीन होतं. नवीन कॉलेज, नवीन मित्र, नवीन हॉस्टेल. आणि यात भर म्हणजे अंकित घरापासून एकटा एवढ्या दूर कधी आलाच नव्हता. त्याला बाहेर राहायची सवयच नव्हती. अंकित त्याचे सुरुवातीचे दिवस सांगतो की तो त्या हॉस्टेलमध्ये थर्ड फ्लोअरवरती रूम नंबर तेरामध्ये होता. आणि त्याचा पहिला जो एक्सपिरियन्स होता ना, एक वियर्ड एक्सपिरियन्स, तो असा होता की जेव्हाही अंकित बाकीच्या मित्रांच्या रूममध्ये जायचा ना, तेव्हा त्याला खूप हॅप्पी आणि रिलॅक्स फील व्हायचं. पण तो ज्या रूममध्ये राहतोय म्हणजेच रूम नंबर तेरा, या रूममध्ये त्याला खूप कंप्रेस वाटायचं. रूममध्ये एंटर झाल्यानंतर अचानकपणे थंडी वाजायची, तर कधी अचानकपणे त्याला त्या रूममध्ये खूप सारा उग्र घाण वास यायचा. अंकितने कितीतरी वेळा तो वास नेमकी येतोय कुठून हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काहीच सापडले नाही. तो वास यायचा, क्षणिकभर थांबायचा आणि निघून जायचा. खूप डिप्रेस आणि लोनली फील होत होतं त्याला त्या रूममध्ये. आणि असं सेम फिलिंग त्याच्या दोन मित्रांनाही जाणवत होतं, सार्थक आणि अभिला. त्यांनाही कळून चुकत होतं की यार इथे ना एक वेगळीच वाईब येते, अचानकपणे थंडी वाजते, अचानकपणे घाण वास येतोय आणि दुसऱ्या क्षणाला गायब पण होतोय. कारण ते लगेच डिफरन्शिएट करू शकत होते, बाकीच्या रूममध्ये तर तसं नाही आहे, मग आपल्याच रूममध्ये असं काय होतंय. आणि या गोष्टींबद्दल ते एकमेकांशी बोललेसुद्धा होते, पण फक्त बोलले होते, ते करू काहीच शकत नव्हते. कारण ऑफकोर्स एवढ्या एक्सपेन्सिव्ह हॉस्टेलमध्ये आपण पैसे भरलेत, त्यामुळे ते ह्या सर्व गोष्टी इग्नोर करतात. पण आता अंकितसोबत अशी एक घटना घडते जो की तो अजिबात इग्नोर करू शकत नव्हता. तो सांगतो की रात्र होती तेरा तारखेची आणि वार होता शुक्रवार. अंकित आपल्या रूममध्ये शांतपणे झोपी गेला होता, पण रात्री अडीच तीनच्या दरम्यान त्याच्या पायावर कोणीतरी फुंकर मारतंय, कोणीतरी फुंकतंय असं फिलिंग त्याला होऊ लागलं. आणि यामुळे तो डचकून जागा झाला आणि त्याने त्याच्या पायाकडे पाहिले, पण त्याला काहीच दिसले नाही. त्याला वाटलं त्याला भास झाला असेल आणि खिडकीसुद्धा उघडी आहे, त्यामुळे खिडकीतली हवा त्याच्या पायावर लागली असेल आणि यामुळे तो परत झोपी गेला. पण थोड्या वेळानंतर त्याला तीच फुंकर त्याच्या कानावरती आली.
तो सरळ डचकून बेडपाशी उभा राहिला. तो रूममध्ये इकडे तिकडे बघतो, त्याच्या बाकीचे दोन्ही मित्र झोपले होते आणि तो त्यांना उठवू शकत नव्हता ऑफकोर्स, कारण एवढं काही झालंही नव्हतं. पण त्याला असं जाणवलं होतं की कोणीतरी आपल्या कानावर पायावर फुंकर मारतंय. आणि तेवढ्यातच त्याच्या रूमच्या दरवाजावरती ठकठक आवाज आला. तो आतमधून आवाज टाकतो की कोण आहे बाहेर, पण बाहेरून पुन्हा तोच ठकठक आवाज आला. तो घाबरत घाबरत दरवाजाची कडी उघडतो आणि दरवाजा ओपन करतो. आणि अंकित जेव्हा बाहेर डोकावून बघतो तेव्हा त्याला काहीच दिसत नाही. पण त्या हॉस्टेलचा जो कॉरिडॉर आहे त्याच्या शेवटी अंकितला कोणाच्या तरी पैंजणाचा आवाज येतो. आता अंकितला कळत नाही की बॉईज हॉस्टेलमध्ये पैंजणाचा आवाज कसा येऊ शकतो, पण त्या पैंजणाच्या आवाजाच्या दिशेने जाऊन चेक करणं की तिथे नेमकी काय आहे एवढी हिंमत अंकितमध्ये अजिबात नव्हती. तो सरळ मागे वळतो, दरवाजा लॉक करतो आणि झोपण्याचा प्रयत्न करतो आणि देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की प्लीज आत्ता कसलाही आवाज येऊन नका देऊ. आणि बघता बघता अंकित झोपी जातो आणि दुसऱ्या दिवशी सगळी घटना सार्थक आणि अभिला सांगतो. अभि आणि सार्थक अंकितचं ऐकून घेतात आणि त्यावर हसायला लागतात. ते त्याला बोलतात की इंजिनिअरिंगचं खरंच खूप टेन्शन घेतलं वाटतं तू, असं काही नाही होत इथे, तुला भास झाला असेल. अंकितला कळून चुकतं की त्याने जे काही सांगितले त्यांना त्यावरती त्यांचा जराही विश्वास बसलेला नाही आहे. पण त्याच रात्री म्हणजे शनिवार रात्री सार्थक आणि अभिसोबत अशा काही घटना घडतात, असे काही गोल चाकवा त्यांना बसतो की त्यावर त्यांचा विश्वास बसतोच. कारण शनिवारी रात्री ते झोपले असताना रात्री दोन तीनच्या दरम्यान पुन्हा त्यांच्या दरवाजावर ठकठक आवाज येतो. तो आवाज आल्यानंतर त्या कॉरिडॉरमध्ये भयानक किंचाळी ऐकू येते आणि हे तिघेही घाबरून जागे होतात. त्या तिघांना कळत नाही की एवढं डेंजर कोण किंचाळतंय इथे आणि तेही एवढ्या रात्री. त्यानंतर ते तिघे जागेवरून उठतात आणि दरवाजा उघडतात. दरवाजा उघडल्यानंतर कॉरिडॉरमध्ये इकडे आणि तिकडे बघतात, पण त्यांना तिथे काहीच दिसत नाही. त्यांना वाटलं की त्यांचे बाकीचे रूममेट्स तरी बाहेर आलेच असतील, कारण हा आवाज एवढा मोठा होता की संपूर्ण रूमची लाईन जागी झाली असेल. पण त्या कॉरिडॉरमध्ये कोणीच नव्हतं, होते हे फक्त तिघच. त्या संपूर्ण कॉरिडॉरमध्ये भयान शांतता होती आणि तितक्यातच पुन्हा त्या जिन्याशेजारी पैंजणाचा आवाज आला, जसा अंकितला काल रात्री आला होता. आणि हा आवाज ऐकल्यानंतर सार्थक आणि अभिला विश्वास बसतो की अंकित खरं सांगत होता. ते तिघे ठरवतात की आपण नक्की चेक करूया तिथे जाऊन की नक्की काय विषय आहे, हा आवाज नेमकी येतोय कुठून. ते तिघे आता त्या कॉरिडॉरच्या एंडिंगच्या दिशेने जाऊ लागतात. जसा जसा त्या कॉरिडॉरचा एंड जवळ येत होता यांच्या हृदयाचे ठोके वाढत होते की नक्की समोर काय असेल. आणि फायनली ते तिथे पोहोचले. त्यांनी संपूर्ण जिन्यावरती खालून वरतून नजर टाकली, पण त्यांना तिथेही परत काहीच दिसले नाही. पण त्याच वेळेस त्यांच्या पाठीमागे जोरात रूमचा दरवाजा लॉक करण्याचा आवाज आला.
आणि त्यांनी जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा त्यांना दिसलं की तो त्यांच्याच रूमचा आवाज होता. ते तिघे रूमकडे पळत गेले आणि रूमचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागले, पण दरवाजा काही उघडण्याचं नावच घेत नव्हता. तो आतमधून घट्ट लॉक झालेला. ते तिघे दरवाजावरती हात मारतात की उघड दरवाजा, कोण आहे आतमध्ये? त्या तिघांना वाटलं की हॉस्टेलचंच कोणीतरी आपल्यावर प्रँक करते की काय, आपण नवीन जॉईन झालो म्हणून. आणि त्याच वेळेस त्यांना आतमधून कोणीतरी हसण्याचा आवाज आला. पहिल्यांदा तर त्यांना खरंच वाटलं की कोणीतरी प्रँक करते की काय, पण तो आवाज एका बाईचा होता, कोणत्या मुलाचा नव्हता की किंवा माणसाचा नव्हता. आणि हेच बरोबर होतं, कारण तो प्रँक अजिबात नव्हता. त्या तिघांना माहीत नव्हतं की आतमधून कुठली तरी अननोन एंटिटी त्यांच्यावर हसतीये. ते तिघे खूप सारे प्रयत्न करतात दरवाजा उघडण्याचे आणि फायनली दरवाजा उघडतो. दरवाजा उघडल्यानंतर अंकित हळूच आतमध्ये पाऊल ठेवतो आणि रूममध्ये इकडे तिकडे बघतो. चौफेर नजर फिरवल्यानंतर त्याला दिसतं की आतमध्ये कोणीच नाही आहे. मग दरवाजा लॉक केला कुणी? त्याला पुन्हा तो घाण उग्र वास येऊ लागतो. रूममधली थंडी अचानकपणे वाढू लागते, म्हणजे बाहेरच्यापेक्षा जास्त थंडी त्यांच्या रूममध्ये त्यांना फील होत होती. आणि त्यात तो घाण सडलेला मासाचा वास. आता रूममध्ये लागलेला बल्ब अचानकपणे फ्लिकर करायला लागतो. त्या तिघांचे बेड जोराजोरात हलू लागतात, जसा की रूममध्ये भूकंप आलाय. त्यांच्या स्टडी टेबलची जी खुर्ची होती ती सुद्धा अचानकपणे स्वतःभोवती गोल फिरायला लागते. आणि हा सर्व प्रकार काही पंधरा तीस सेकंद चालू असेल. त्याच्यानंतर पुन्हा शांतता, सर्व काही ठप, रूममध्ये कसलाही आवाज नाही, स्मशान शांतता. आणि त्याच वेळेस ती शांतता भंग होते, कारण पुन्हा त्या कॉरिडॉरमध्ये पैंजणाचा आवाज येतो की जसं कोणीतरी चाललंय आणि त्याचसोबत कोणीतरी गाणं पुटपुटतंय, कोणीतरी गाणं गुणगुणतंय असा आवाज त्या तिघांना येतो. आणि तो आवाज त्यांच्या जवळजवळ येत होता. असं वाटत होतं की कॉरिडॉरच्या एंडिंगपासून कोणीतरी गात गात त्यांच्या रूमपाशी येत आहे. ते सगळेजण एकटक दरवाजाच्या दिशेने पाहू लागतात की नक्की कोण येत आहे. थोड्या वेळानंतर त्यांना जाणवलं की हा फक्त आवाजच आपल्या जवळ येतोय, कोणी व्यक्ती दिसतच नाहीये. आता ते तिघे पूर्ण घाबरले होते, कारण त्यांना कळून चुकलं होतं की आपल्या तिघांशिवाय इथे चौथा व्यक्ती आहे जो की आपल्याला दिसत नाहीये, ज्याचा आवाज येतोय, ज्याचा भास आपल्याला होतोय. आता ते थोडासा एकमेकांना धीर देऊन बाहेर कॉरिडॉरमध्ये येतात आणि आता त्यांच्या डोळ्यांना जे दिसतं त्याच कारणामुळे ते दुसऱ्या दिवशी आपलं हॉस्टेल चेंज करतात. कारण आता त्यांना त्या कॉरिडॉरच्या एंडिंगमध्ये एक बाई दिसते, जिने लाल साडी घातली आहे, जिचे केस मोकळे आहे, जिचा चेहरा दिसत नाही आहे. ती खाली मान करून उभी आहे आणि ती खूप स्लोली स्लोली पाऊल टाकते, त्यामुळे तिच्या पैंजणांचा आवाज होतोय. आणि यात भर म्हणजे ती गाणं गुणगुणत होती आणि ते गाणं गाताना ती त्यांच्या दिशेने येते. अंकित, सार्थक आणि अभिला शॉक बसला. ते डायरेक्ट जागेवरती फ्रीज झाले, एखाद्या स्टॅच्यूसारखे. त्यांना खूप मोठ्याने ओरडायचं होतं पण त्यांना ओरडता येत नव्हतं, कारण त्यांना दातखिळी बसली होती.
त्यांचे पाय हातपाय जागचे कडक झाले होते, जागेवरून हलत नव्हते. त्यांची फक्त नजर त्या बाईकडे होती. आता तुम्ही स्वतःला त्यांच्या जागेवरती इमॅजिन करा की तुमच्यासमोर एक बाई खाली मान करून गाणं गुणगुणतीये, तिच्या पैंजणांचा आवाज येतोय आणि ती तुमच्या दिशेने येते. तुम्ही काय कराल? काहीच नाही. आणि सेम रिॲक्शन ह्या तिघांची होती. या तिघांना कळतच नव्हतं की काय करावं. असो, आता ती बाई त्यांच्या जवळ आली होती. आता अंकित सांगतो की अचानक त्याला काय झालं काय माहिती, पण तो मागे वळाला आणि त्याच्या सर्वात जवळची जी रूम होती त्याने तिथे कडी वाजवली आणि जोरात ठकठक करू लागला की उघड उघड उघड. आणि नशिबाने अंकितचा मित्र दरवाजा उघडतो. तो पटकन रूमच्या आतमध्ये घुसतो आणि त्याच्या पाठीमागं सार्थक आणि अभि येतात आणि सुटकेचा मोठा निश्वास सोडतात की वाचलो बाबा एकदाचं. आता ज्याने दरवाजा उघडला तो त्या तिघांकडे बघतो आणि त्याला दिसतं की हे सर्वजण घामाने भिजले आहेत, यांच्या हार्टबीटचे आवाज येत आहेत. तो त्यांना विचारतो की तुम्ही एवढ्या रात्री बाहेर काय करताय? यावर अंकित त्याला बोलतो की तुला आवाज नाही आला का त्या बाईचा? ती गाणं गुणगुणते, ती गाते, त्या पैंजणांचा आवाज कसलाच नाही आवाज आला? यावर त्याचा मित्र बोलतो की नाही, कसलाच आवाज नाही आला मला. आता एवढं ऐकल्यानंतर ते तिघे एकमेकांकडे बघतात की कसं शक्य आहे एवढी मोठी किंचाळी आणि ती फक्त आपल्यालाच ऐकू येते का? आता ते तिघे त्याच्या मित्राला बोलतात की आजची रात्र आम्हाला इथेच झोपू दे, आम्हाला आमच्या रूममध्ये नाही झोपायचं. त्याचा मित्रही त्याला हो बोलतो, आता तो तरी काय करणार. त्यावर ते तिघे आता त्या रूममध्ये ती रात्र संपूर्ण जागून काढतात, कारण त्यांना झोप तर आता लागणारच नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ होते ते पहिलं आपले हॉस्टेल चेंज करतात की इथे राहायचंच नाही आहे बाबा. जो कोणी हॉस्टेलचा वॉर्डन वगैरे असेल तो बोलतो की तुम्ही आत्ता का रूम चेंज करताय, काय झालं असं? ते फक्त एकमेकांकडे बघतात, काहीच बोलत नाही, काहीतरी सिली रिझन देतात आणि आपलं हॉस्टेल चेंज करून घेतात. त्यानंतर ते जवळपास त्या हॉस्टेलची चौकशी करतात की नक्की इथे विषय काय, आणि तेव्हा त्यांना बाहेरून कळतं की त्या हॉस्टेलमध्ये रूम नंबर तेरा ही नेहमी खालीच असते, तिथे अशा विचित्र घटना घडतातच. ती जी कोणी अननोन एंटिटी आहे ती तिथे त्यांना राहून देत नाही आणि ती एंटिटी नेमकी कोण आहे, तिचा इतिहास काय आहे याच्याबद्दल त्यांना काहीच माहिती नाही मिळाली. एवढंच कळालं की त्यांची रूम ही हॉन्टेड होती. आता हॉन्टेड या शब्दाचा अर्थ म्हणजे काय, तिथे भूत आहे असं नाही. हॉन्टेड शब्दाचा अर्थ असा की तिथे निगेटिव्ह एनर्जी ये जा करत असते, त्या रूममध्ये निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव जास्त आहे असा या शब्दाचा अर्थ होतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कुठल्या तरी अननोन ठिकाणी गेलात आणि तुम्हाला जाणवतं की यार मला तर इथे अचानकपणे थंडी वाजवतीये किंवा माझ्या पोटात गोळा येतोय, एक वियर्ड गट फिलिंग येते, तेव्हा तुम्ही समजून जा की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आहात. कारण तुमचं सराउंडिंग तुम्हाला सांगते की तुम्ही इथं नसलं पाहिजे, कारण तुमच्या जागी इथं दुसरं कोणीतरी आहे जे की जीवित नाही आहे, असे पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर सांगतात, मी नाही. त्यामुळे अशा ठिकाणांपासून तुम्ही लांबच राहा आणि तुमची गट फिलिंग जे काही सांगत असेल त्यावरती ट्रस्ट करा.
तर ही होती अंकितची स्टोरी. आणि ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aakashvanihorrorला.